नमस्कार, 100 सावधान महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. विवाहित बहिणीचे परपुरुषाशी असलेल्या अनैतिक संबंधांचे आरोप होत असल्यामुळे आणि गावात तसंच समाजामध्ये बदनामी होत असल्यामुळे भावांनीच बहिणीची हत्या केल्याचा प्रकार कल्याणमध्ये उघडकीस आला. कल्याणमध्ये एका महिलेची अवस्था जी आहे ती गळफास घेतलेल्या अवस्थेत या महिलेला या ठिकाणी पाहण्यात आलं होतं. कोळसेवाडी पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत नेमकं सत्य समोर आणलं, ज्यामध्ये महिलेची ही आत्महत्या नसून तिच्या भावांनीच तिची हत्या केल्याचं उघड झालं. कल्याणमध्ये मृतदेह हजारो किलो ड्रेसमधल्या सिम कार्डनं उकललं मृत्यूचं रहस्य. सख्ख्या भावांनी बहिणीला झाडाला लटकवलं. रिअल लाईफ सिलसिलाची जीवघेणी शिक्षा. 1 जानेवारी रोजी कोळसेवाडी परिसरातील रेल्वे यार्डातील निर्जन स्थळी झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत लटकलेल्या या 23 वर्षीय अनोळखी महिलेचा मृतदेह या ठिकाणी आढळून आला होता. तिची ओळख पटवण्याचं मोठं आव्हान कोळसेवाडी पोलिसांपुढे होतं, परंतु तिच्याकडे आढळून आलेल्या मोबाईल सिम कार्डवरून तपासाचं चक्र फिरलं आणि ही आत्महत्या नव्हे तर हत्या असल्याचं उघड झालं. संबंधित मृत महिलेचं नाव मनिता संदीप यादव असं असल्याचं समोर आलं. ती उत्तर प्रदेशमधील आजमगड जिल्ह्यातील मौलानापूरची रहिवाशी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मोबाईलमध्ये मिळालेल्या मोबाईल नंबरवरून चौकशी केली असता मनिताचा सख्खा भाऊ तीर्थराज यादव हा मुंबईच्या विक्रोळीमध्ये राहत असल्याचं समोर आलं. मग पोलिसांनी तीर्थराजची चौकशी केली असता त्याच्याकडून पोलिसांना समाधानकारक उत्तरं काही मिळाली नाहीत. त्यामुळे पोलिसांनी तीर्थराजची सखोल चौकशी सुरू केली. तीर्थराजचं 1 जानेवारीचं लोकेशन, कल्याण रेल्वे स्टेशनवरचे सीसीटीव्ही फुटेज अशी माहिती काढल्यामुळे तीर्थराज खोटं बोलत असल्याचं उघड झालं.
सदरची मृतदेह ओळखला आणि PM वगैरे झाल्यानंतर सदरचा मृतदेह त्यांच्या ताब्यात दिला. त्यानंतर आम्ही CDR काढले प्रत्येक मोबाईलचे. तर त्यावेळेस आमच्यासमोर एक भयानक असं गोष्टीचा उलगडा झाला की सदर मैतेस हिच्या भावानी आणि घरच्यांनीच मारलेला आहे. तर स्टोरी थोडक्यात अशी येते का ती आजमगडची राहणारी मुलगी, निजामपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्यांचं गाव आहे.
यानंतर पोलिसांनी तीर्थराजला ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं इतर भावांच्या साथीनं मनिताची हत्या केल्याची माहिती दिली. विवाहानंतर मनितानं परपुरुषाशी अनैतिक संबंध ठेवल्याचा आरोप त्यानं केला. त्यामुळे गावात आणि समाजामध्ये बदनामी झाल्यामुळे तिची गळा दाबून हत्या केली आणि पुरावा नष्ट करण्यासाठी तिनं गळफास घेऊन आत्महत्या केली असं भासवलं, अशी माहिती तीर्थराजनं पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी या हत्येप्रकरणी तीर्थराज याच्यासह मनिताचे वडील लवटू यादव, रमाकांत उर्फ पप्पू आणि आत्तेभाऊ मनोज यादव अशा चौघांच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला.
ते घेऊन आले कल्याण स्टेशनला, त्यांना कल्याण स्टेशनला घेऊन आले. कल्याण स्टेशनला उतरले तेव्हा ते तीर्थ यादव त्या ठिकाणी आला आणि आल्यानंतर ते रेल्वे यार्डच्या बाहेर गेले चौघजण जंगलाच्या दिशेने. या कॅमेरे CCTV फुटेजमध्ये स्पष्ट दिसून आले. परंतु एक तासाने आम्ही परत चेक केलं तर परत हे तिघच जण परत जाताना आम्हाला दिसले. तर आम्ही मग थोडंसं तीर्थाला जरा विश्वासात घेतलं, विचारपूस केली तर त्यांनी दोन पंचासमक्ष कबुली जबाब दिला की आम्ही तिचा खून केलेला आहे.
ज्या ठिकाणी मनिताचा मृतदेह सापडला होता त्याच ठिकाणी पोलिसांना एक सिम कार्डही सापडलं होतं आणि याच सिम कार्डच्या मदतीनं पोलीस या हत्याकांडाच्या मुळाशी गेले. उत्तर प्रदेशमधून आणून कल्याणमध्ये आपल्या सख्ख्या बहिणीला संपवणाऱ्या या भावांचा आणि पित्याचा आता पोलीस कसून शोध घेतायत. Amjad Khan, TV9 Marathi, Mumbai.